नंदुरबारच्या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक दर्जेदार शिक्षणाची संधी, स्मार्ट क्लासरूमचा शुभारंभ. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी देण्यासाठी महत्त्वपूर्ण उपक्रम अक्कलकुवा आणि तळोदा तालुक्यातील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अवलीविहीर व शासकीय माध्यमिक कन्या आश्रमशाळा लोभणी येथे डिजिटल स्मार्ट क्लासरूमच्या शुभारंभाच्या निमित्ताने साकारला. या उपक्रमामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुणवत्तापूर्ण शिक्षण घेता येणार आहे. टेक्नोशाला बेंगलूर आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने लोभानी व अवलीविहीर शासकीय आश्रमशाळेमध्ये सर्वसमावेशी डिजिटल स्मार्ट क्लासरूमची निर्मिती करण्यात आली आहे. लोभानी आश्रमशाळेमध्ये आधुनिक इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल व अवलीविहीर आश्रमशाळेमध्ये इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड, संगणक व सह प्रोजेक्टर आणि मोबाईल इंटरनेट जोडण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. या दोन्ही स्मार्ट क्लासरूमची वैशिष्ट्य म्हणजे सौर ऊर्जेच्या माध्यमातून विद्युत पुरवठा केला जात आहे. यामुळे विद्युत प्रवाह खंडित झाला तरी शैक्षणिक प्रक्रिया सुरळीत चालू राहणार आहे. यासोबतच पहिली ते दहावीच्या अभ्यासक्रमाचे मल्टीमीडिया संसाधने पुरवण्यात येणार.